पंच्याहत्तर वर्ष झाले राज्यघटनेला, देश स्वतंत्र होऊन त्याच्यापेक्षा दोन चार वर्ष अधिक झाले, पण काय आपल्या देशाची परिस्थिती? देशातले साठ टक्के लोक अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत येतात. म्हणजे काय, जगण्यासाठी अन्न सरकार ते मोफत देतात, मोफत दिलं जातं अन्नधान्य, खर्चायला पैसे नाही. मग शेतकरी सन्मान योजना केंद्र सरकार सहा हजार, महाराष्ट्र सहा हजार, बारा हजार तुमच्या खात्यात जमा. शेतकरी सन्मान आहे हजार रुपयांनी. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये, अठरा हजार वर्षाला, एकूण तीस हजार रुपये ज्या वेळेस खात्यावर जमा व्हायला लागतात आणि अन्नधान्य मोफत मिळायला लागतं, तुम्ही मला सांगा हा समाज स्वाभिमानी आहे का? आणि स्वाभिमानी समाज स्वातंत्र्य भारतामध्ये अपेक्षित करतो का लाचार समाज निर्माण करायचा प्रयत्न करतोय? ज्या दिवशी या देशामध्ये साठ टक्के लोक मानसिक दृष्ट्या सरकारवर अवलंबून राहतील त्यावेळेस या देशाचं भविष्य अंधकारमय असं माझं ठाम मत आहे. स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचा जर आमचा संकल्प असेल तर आम्हाला समाजातल्या शेवटच्या घटकाला सांगितलं पाहिजे की ज्या सरकार तुम्हाला अशा योजना देत आहे त्या सरकारकडे तुमच्या भविष्याच्या योजना नाही, विजन नाही. रोख पैसे खात्यावर टाकणं ज्यावेळेस केंद्र सरकारने सुरू केलं त्यावेळेस चांगल्या चांगल्या इकॉनॉमिस्ट लोकांनी काय सांगितलं की सरकार फेल आहे, सरकारकडे योजना नाही. सरकारला मी टॅक्स का भरतो? तर सरकारला या देशातल्या सगळ्या नागरिकांना न्याय देता यावा, समान न्याय देता यावा, त्याच्या प्राथमिक गरजा आपल्याला पूर्ण करता यावा. परंतु दुर्दैवाने ही परिस्थिती अशी आहे, आजचे राज्यकर्ते मागच्या राज्यकर्त्यांना शिव्या देत बसतात, त्याच्यात वेळ खर्च करतात. आमचं म्हणणं आहे की मागच्यांची चूक झाली असेल का नसेल हे आम्हाला मान्य नाही, पण सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्हाला कुणी अडवलंय काय करण्यासाठी? आज पुरंदर तालुक्यामध्ये आहे, पुरंदर तालुक्याच्या विमानतळाचा प्रश्न वीस वर्ष झाले चालू आहे. नवी मुंबईचा आता विमानतळ सुरू होईल अशी आशा आहे. वीस वर्ष एक विमानतळ सुरू व्हायचे अजून काम, आणि एका वर्षामध्ये चायनामध्ये वीस विमानतळ सुरू झाली एका वर्षामध्ये. काय आपण काय करतोय काय? संभाजी ब्रिगेड एक सामाजिक सांस्कृतिक चळवळ चालवती, ती विचारधारेची आहे. विचारधारा ही गरजेचीच आहे, कारण तुम्ही कुणाला न्याय द्यायचा विचार करता हे त्यातनं स्पष्ट होत. पण काय मागच्या काय दहा वर्षातली परिस्थिती दोन हजार चौदा पासून जर तुम्ही बघितलं, सहजपणे पक्षांतर केलं जातं, सहजपणे.
सत्ताधारी पक्षातले लोक कुणालाही घ्यायला तयार येतात. म्हणजे भाजपची आज काँग्रेस झालेली आहे, नीट लक्षात घ्या, भाजपची काँग्रेस झालेली आहे. तुम्ही नुसती नावं जरी काढली, गंगाधर काळकुटे मान हलवतायत म्हणजे याचा अर्थ मान्य आहे, कारण ते पत्रकार आहेत बरं का, बीडचे मोठे संभाजीराजेंचे समर्थक आहेत आणि अनेक मराठा आंदोलनामध्ये प्रवक्ते म्हणून त्यांनी भूमिका मांडलेली ते आहे तिथे, त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा, कारण त्यांनी होकार दिलं म्हणजे त्याला मान्यता मिळते. प्रश्न असा आहे की इथल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार आहे का नाही? सत्ताधारी समाज असलेला मराठा समाज आरक्षणाचं आंदोलन पंचवीस तीस वर्ष चालवतो. अडीच कोटी लोक रस्त्यावर येतात मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्ताने. अलीकडच्या आंदोलनामध्ये कोटी कोटी लोक जमले. कायदा काय गोष्ट आहे, राज्यघटना काय गोष्ट आहे, ही त्या लोकप्रतिनिधींनी निर्माण केलेली आहे. तिथं तुमचं दोन तृतीयांश बहुमत असेल, कायद्यात बदल होतो. मंत्रिमंडळाने ठरवलं कायदा करता येतो, जी आर काढता येतो. लोकशाहीमध्ये बहुसंख्य लोकांचा जर विश्वास असेल तर सरकार स्थापन होतं आणि सरकार स्थापन झालं तर कायदा केला जातो, घटना बदलली जाते. मग अशा देशामध्ये सत्ताधारी वर्षानुवर्ष असलेल्या मराठा समाजाला आरक्षण मागावं लागतं, हे काय खेदाची बाब आहे का नाही? आणि म्हणून पोखरकर साहेब आपण जे सांगता, मराठा क्रांती मोर्चानंतर आम्ही ठरवलं आम्ही आरक्षणावर बोलणार नाही, आरक्षणावर बोलणार नाही. आम्ही कशावर बोलणार? आम्ही पैशावर बोलणार, आम्ही उद्योगावर बोलणार, आम्ही व्यवसायावर बोलणार. अजय सिंह यांनी सांगितलं प्रस्तावनेमध्ये की आम्ही बिझनेस कॉन्फरन्स घेतो. आम्ही ज्यावेळेस बिझनेस कॉन्फरन्स घ्यायला सुरुवात केली तर आपले लोक म्हणले, अरे संभाजी ब्रिगेडचं हे काम आहे का? बिझनेस कॉन्फरन्स बिझनेसचेच लोक घेतात. रोज पुण्या मुंबईमध्ये चालू आहेत, हैदराबादला चालू आहे, बेंगलोरला चालू आहे, दिल्लीला चालू आहे. चला मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्स मध्ये वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे सेक्टर्स आहेत. मेकॅनिकल आहे, ऑटोमोबाईल आहे, इलेक्ट्रिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, इरिगेशन आहे, अनेक कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीज आहे. रोज कॉन्फरन्स चालू आहे. आम्ही आहे तिथं, आमचा प्रतिनिधी आहे तिथं. आणि म्हणून आम्ही ठरवलं की मराठा समाजाची मानसिकता ही बिझनेसमॅनची केली पाहिजे, बिझनेसमॅनची केली पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यांदा आम्ही नारा दिला, नवी दिशा नवा विचार. अगदी परवा मराठा सेवा संघाचं अधिवेशन अकलूजला झालं. अकलूजच्या अधिवेशनामध्ये निर्मल कुमार देशमुख मुंबई कलेक्टर होते. मुंबई कलेक्टर असलेल्या निर्मल देशमुखांनी आंतरराष्ट्रीय विषयावर बोलायचा निर्णय घेतला. पण बोलत असताना त्यांनी संभाजी ब्रिगेडचा आपल्या संघटनेचा उल्लेख केला. उल्लेख करताना त्यांनी सांगितलं की आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या समाजाने उद्योग, व्यवसाय, नोकरी केली पाहिजे. हे काम अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अंतर्गत संभाजी ब्रिगेड नावाचा एक गट जो आमच्यापासून वेगळी चूल मांडून आहे. गरज आहे का सांगायची? बघा मराठ्यांची अक्कल. सांगा ना, संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना हे करते, वेगळी चूल, वेगळं मूल, वेगळी बायको, वेगळं घर, वेगळे विचार. कशासाठी? बिझनेस या शब्दाचा अर्थ आहे मॅक्झिमायझेशन ऑफ वेल्थ, संपत्तीची वृद्धी. आपलं काय, दोघं भाऊ असले की पहिली काय बायको म्हणती, आपलं वाटून घ्या, त्याचं काय खरं नाही. नवीन उद्योग उभा राहिला, आपली चूल वेगळी. हे पहिलं काय करतो आपण? पहिलं डिव्हिजन ऑफ वेल्थ, संपत्तीचं वाटप.